फ्रेंड्स, तर आम्ही आता ट्रिपला जाणार आहोत. त्याची शॉपिंग करायला डीमार्टला चाललेलं आहोत. Stay tune. एवढ्या पावसात आम्ही शॉपिंगला
शॉपिंगला चाललो, शॉपिंगला. ड्रेसची खरेदी आमची चालू आहे. मैत्रिणीची वाट बघतोय अजून एक आम्ही.
मला वाटलं तिनं बसमध्ये गेली वाटायला.
अगं, मग तिला फोन करायचा ना, का मला केलं होतं काय माहिती.
महाराणी, महाराणी, बुक करा ऑटो. एवढ्या पावसात, एवढे पाऊस यायले, त्यात ऑटो. हा?
इकडून तिकडून.
मला नाही सोबत जास्त डार्क दिसायला.
काय बस, तू म्हणते तेवढा. OTP कुठे आलाय? हा, 6005.
OTP कुठे गेला मग? बापरे, पाऊस.
चलो.
आणि शॉपिंग आणि ऑटो. आणि आपण तिघीलाच पडले पण ड्रेस, तिघीलाच पडले म्हणलं शॉपिंगचं.
पूजाला यायचं.
एडिट करावं लागेल बाबा, असं का लक्ष ठेवावं लागेल.
आपण तिथे तिथे म्युझिक
वगैरे त्यांना कळतं.
हा, चालू झालं का लगेचच इकडे शांत.
हा ना, आणि पोरा असं हे होऊन जातं पॅरेंट्स लोकांना कळत नाही. त्यामुळे आपल्या पोरांना नॉलेज नाही, आपल्या वयात आपण किती
नाही, पण पॅरेंट्सला असं वाटतं ना, मुलांनी केला, मग ते अजून मुलांच्या बरोबर फ्रेंडली व्हायला बघतात.
करायला पाहिजे. भारी होत, म्हणजे त्यांना कळतं आपण एवढे जमा केले, त्यातले खर्च केले. आजकाल एक तर दुकानात पाठवणं बंद झालं, आपल्याला तेवढं तरी यायचं, 2-4 रुपयाचं आणायचं, समजायचं. आणि आमचे एका बाईने छत्री नेली तोडून.
छत्री किती?
होय, इकडे हॉटेल आहे का?
हो.
वास आलेलं जेवणाचं. हा? न्यायला गेली, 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 गेली. हा.
ह्याच्यामध्ये घ्यायचं मला.
आता आपल्या इकडे बघू की चल. इथं शॉर्ट आपलं शॉर्ट लेडीजचे.
माझं हे एक डोक्यातलं एक असतं. चप्पल छान दिसायला की नाही पाहिजे.
हम्म. होते की नाही तुझं घेऊन? किती वेळ
हे पण चालू.
चालेल, पण ह्यातनं ट्रान्सपरंट होते लगेच सगळं.
ऐक की आता काय म्हणा दुसरं कसं असतं घ्यायला जायचं. हे बघ, हे टी शर्ट बघ की राहू दे का मला. ए बस त्याच्यात. कलर छान आहे.
हम्म. बस का?
तर आमची भरपूर शॉपिंग झालेली आहे, अजून थोडं कमी पडलं. आणि आता आळंदीत एक फेरी मारायची.
आळंदीत पण जायचं उद्या.
त्या दुकान उद्या काय आजच. ते इंस्टाग्रामला एक व्हिडिओ पाठवला की भैया आणि हे इथून डोकं घालू
हम्म. हा ते आता कुठनं घालशील याच्यात?
कलर ह्याच्यात असं पिंक पण असलं तर बरं वाटलं असं आहे.
हा कलर तुला नाही चांगला वाटला की काय प्रॉब्लेम आहे?
एवढं लांब ना, एवढं पाहिजे मला की आता ते.
एवढा?
हा एवढं पाहिजे का इथला मला. हे बघ एवढं आहे.
हा ते फुल आहे ना. हा मग फुल आहे ना, ते लॉंग गाऊन सारखं आहे ते.
तुला हात पाहिजे सगळे फुलंच आहे.
दुसरी बघ की, का तेवढेच आहेत?
आवडणार तर ते एक होतं मला.
सगळी शॉपिंग ह्याच ट्रिपला करणार आहेस काय तू?
काय
परत जायचं नाही वाटतं ट्रिपला.
जाऊन आलं का? ते कसं आहे का?
पटपटीत. आई ती आली का नाही ग बाहेर?
छान आहे का नाही? कितीच आहे? हा 190. सगळा मोठा होईल वाटायला. ठीक व्हायचं जास्त हा आणि शॉर्ट वाटेल तुला
होतंय. पण ते छान वाटत होतं.
ते ग्रीनवाला मगाचं ना, ते कुठं ठेवलंस?
ते इथंच आहे ना, तेच भारी वाटलं मला.
मग ते व्हाईट नाही घेणार आहे तर काढून ठेवते.
वाईट नाही घेत.
तुझं काय ग बाई?
मला आवडत नाही. हे काशी मला आळंदीतच घालावं लागेल.
मला यार ना शॉर्ट मिळणार झाले.
चालू नाही केलं ना तू?
झाला चालू.
भेटत नाहीये बाई, भेटत नाहीये. तर हा सांगितलं. तर आमचं आता शॉपिंग झालेली आहे. तर आता आम्ही चाललेले आहोत झुडिओला. तिथं थोडंसं एक फेरफटका मारून येतो, त्यांचे चहा पाणी करून घेऊन येतो. Bye bye. चालेल.
घालून फिरायचं असतं कोणाला? हे प्रगतीला.
अगं एक कुर्ता आहे, हे कुर्ता आहे, पण कुर्तावाचं टॉप आहे ते.
हे घालून फिरायचं नाही, ते घालून. अगं तिचं म्हणणं काय, हे घालून फिरायचं नाही, ते घालून फिरायचं नाही, म्हणजे
मग काय फिरायचं मग?
विचार ना.
तर माझा कर जरा शूट धर. होय होय, आनंद घेतलं गेलोच नाही ग. एका सेकंदातच.
चांगला आहे, चांगला आहे का? मला घ्यायचं आहे यार.
हा बघ की, इकडं गेलोच नाही माहितीये का?
आता बघा.
जायचं ना. आणि का चमकायली बघ ते.
माझ्याकडे हाय झुडिओ चॅनल, झुडिओ चॅनल हाय माझ्याकडे.
हम्म.
अशा प्रकारे आमची ट्रिपची शॉपिंग झालेली आहे. बॅग बॅग दाखवायच्या बॅग छान दिसते.
शॉपिंग बॅग पाहिजे ते का?
हो हो हो. आमच्याकडे बॅग नाही, बॅग पाठवून द्या तुम्ही. हा
अवघड नाही का मयुरा?
कुठपर्यंत आलाय?
रिक्षा आले, कॉर्नरला आले.
चला तर आम्ही आता कॅब बुक केलेले आहोत. आता शॉपिंग काय तुम्हाला त्या ट्रिप दिवशी दिसेल आम्ही काय घेतलो, काय घालणार, काय नाही, काय लावणार.
ते दिवशी भेटू आता.
ट्रिप दिवशी भेटू आपण आता, तोपर्यंत बाय.
बाय.